रामकृष्ण हरी सर्वांना अनिल मोटे vlog यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
साठी चाललेलो आहे. सकाळचा निसर्गरम्य व्ह्यू बघून घ्या तुम्ही. आपली सुंदरी घेऊन आलेलो आहे इकडे, आपली सुंदरी आहे इकडे आणि निसर्गरम्य वातावरण आहे, असं सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता सर्वजण. आपण दर्शनासाठी जाणार आहे वज्रेश्वरीच्या, तर ते गेल्यानंतर मंदिराचं लोकेशन दाखवणार आहेत. तर तत्पूर्वी आमचे मित्र गजेंद्र म्हात्रे आणि मनीषजी आपल्याला नागपूरहून भेटण्यासाठी आलेले होते. तर त्यांना फिरण्यासाठी म्हणले चला, तर म्हणलं जाऊ नका कुठं, तुम्हाला मी आपल्या ह्या सुंदरीतून तुम्हाला आज दर्शन घडवतो. काल काल आम्ही गेलो होतो पेगोडाला, पेगोडाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. तसं आज वज्रेश्वरीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहेत. तर ह्यांना दाखवून आणतो वज्रेश्वरीचं दर्शन. तर गरम पाण्याचे कुंड आहेत, तेही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. वज्रेश्वरीला चाललेलो आहे. असा वळणा वळणाचा रोड बी आहे आणि व्ह्यू बघा सकाळ सकाळचा. सकाळ सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि व्ह्यू निसर्गरम्य वातावरण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघून घ्या सर्वजण. गावाकडचं वातावरण आहे पूर्ण, असं पूर्ण गावाकडचं वातावरण आहे. आपण वज्रेश्वरी गावाच्या एकदम जवळजवळ आलेलो आहे आणि व्ह्यू बघा सकाळ सकाळचा व्ह्यू, वातावरण, रोड एकदम शांत सुनसान असल्याने वाटते. मेन रोडला हवेनं आलो तेव्हा रात्री असल्यामुळे आपण सकाळी पहाटे पाच वाजता निघलो होतो ना, त्यामुळे जास्त आपण तिकडे शूटिंग घेतलेली नाही. इकडचा व्ह्यू बघून घ्या, डोंगर भाग असा आणि रोड बघा, हा डोंगर भाग आहे वरती. वज्रेश्वरी गावामधून आलेलो आहे. नदी आहे, नदीचा व्ह्यू बघून घ्या, बाजूला नदी आहे. आपण आता गरम पाण्याचं कुंड आहे तिकडे चाललेलो आहे, तिकडे आपण स्नान बी करणार आहे. तत्पूर्वी नदी बघून घ्या तुम्ही. व्ह्यू असा सकाळ सकाळचा बघा, सूर्योगवतीचा वेळ आहे हा, सकाळचा सूर्य सूर्योगवतीचा वेळ आहे आणि बाजूलाच नदी आहे. सूर्य नदीमध्ये आलेलो आहे. इकडे गरम पाण्याचं कुंड आहे, इकडे साईबाबाचं मंदिर बी आहे तिकडून. तत्पूर्वी म्हटलं आपण गाडी जरा धुवून घेऊया. बघा गाडी आपण धुवायला चालू केलेली आहे. ही आपली सुंदरी आहे. म्हटलं जरा नदीमध्ये आपण बी आलो आहे धुवून घ्यायचं. नदीमध्ये आहे आपण गाडी धुण्यासाठी, म्हटलं जरा धुवून घेऊया. बघा तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. सुंदरी आहे आपली ही. गरम पाण्याचं कुंड आहे बघा. आजी आजोबा आलेले आहेत, आमचे मी मित्र बी आलेले आहेत.
गरम पाण्याचं पूर्ण असं. बस बस खाली बस, बैठ बैठ. अरे कुछ नहीं होएगा, अरे बैठ तू, इधर इधर कोणी भी बैठ, इधर. अरे बैठ ना. हे गरम पाण्याचं कुंड आहे बघा, इकडे बी गरम पाण्याचं कुंड आहे, असं इकडे बी गरम पाण्याचं कुंड आहे. बघा आमचे गजूभाऊ.
ए माझे फोटो काढ.
बरं जरा घेतो ना मग रेकॉर्डमध्ये. कडक आहे, कडक आहे काय? वज्रेश्वरी नदी नदीमध्ये आलेलो आहे. इथं गरम पाण्याचं कुंडे आहे. तिकडं साईबाबाचं मंदिर आहे. बघा इकडे गरम कुंड आहेत, बाबा बसलेले आहेत पाण्यामध्ये आतमध्ये. हे गरम कुंड आहे, सात गरम कुंड आहेत. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सात गरम पाण्याचे कुंड दाखवतो, तुम्ही सर्वांनी बघा नक्कीच. पाण्यामधून आपण आता प इकडून आतमधून बाहेर निघालेलो आहे, आतमधून बाहेर चाललेलो आहे. दाखवतो सगळे तुम्हाला कुंड. आता पाण्यामध्ये आहे आपण सध्या, हो पाण्यामधून पुढे चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो सगळं कुंड. आपण आता पुढच्या कुंडामध्ये जात आहे. आता कुंड आहे आतमध्ये, आतमध्ये आहे. इकडे बघा गरम पाणी आहे असं. आणि इकडे बघा आहे गरम पाण्याचं कुंड आहे. Done done done. आलं देवा इकडे लास्ट गरम पाण्याचं कुंड आहे बरं का. हे वज्रेश्वरी मंदिराच्या दिशेने आपण वरती चाललेलो आहे. वरती आहे मंदिर. आमचे दोस्त, आमचे गजूभाऊ, गजूभाऊ हे आमचे गजूभाऊ आहेत. आमचे इकडे मनीष दादा आहेत. आणि आम आपणही देवीच्या दर्शनासाठी वरती चाललेलो आहे. तुम्हाला आत गेल्यानंतर मोबाईल अलाउड असला तर नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देवीचं दर्शन दाखवू. वज्रेश्वरी योगिनी देवी संस्थान असं बोर्डवरती नाव लिहिलेलं आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवू लोकेशन. वरती चाललेलो आहे आपण चढत. पायऱ्या थोड्याच आहेत पायऱ्या, म्हणजे असं जास्त चढा नाही. बघू आतमध्ये मोबाईल बघू कसं कसं होतंय. आलेलो आहे आपण देवीच्या एकदम समोर. गर्दी काहीच नाही, आपण लवकर आलेलो आहे देवीच्या मंदिरामध्ये, तेव्हा आहे ना आपल्याला गर्दीच नाही भेटली बघा, गर्दी नाही मंदिराची. वज्री देवी शेवी देवीची अवतार कथा या तुम्ही बघा सर्वजण, पूर्ण लिहिलेली आहे.
आणि इकडे आहे मंदिराचे ऐतिहासिक भवन. आपण आज देवीच्या मंदिरात जाणार आहे बरं का. मंदिरात हा वज्रेश्वरी देवी, renukadevi आणि kalikadevi अशा तीन देवी आहेत आतमध्ये. मंदिराच्या एकदम समोरल्या साईडला, फ्रंट साईडला आपण आलेलो आहे. एकदम मंदिराच्या समोर गर्दी नाही मंदिरामध्ये. आपण मंदिराच्या एकदम परफेक्ट समोर आलेलो आहे. देवी साईड गर्दी अजिबात नाही बघा. पाठीमागनं आलो होतो ना त्या टायमाला गर्दी भरपूर होती, गर्दी भरपूर होती. आता गर्दी नाही, मंदिर पूर्ण खाली आहे. वज्रेश्वरी देवीचं मंदिर, काली renukadevi, वज्रेश्वरी आणि आपले kalikadevi अशा तीन देवीचं आहे इथं संस्था. बघा आतमध्ये मो मोबाईल आहे ना अलाउड नसल्यामुळे जास्त तुम्हाला माहिती देऊ शकत नाही. पण आत आहे ना आपली वज्रेश्वरी देवी, renukadevi आणि kalikadevi अशी मंदिर आहे. असं लोक बाहेरून तुम्हाला जेवढं तुम्हाला दाखवता येतं आहे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दाखवतो, तुम्ही नक्की बघा. गर्दी नाही मंदिरामध्ये, तरी बी तुम्हाला आहे ना लांबून दाखवतो, जेवढं दाखवता येते बघून घ्या तो का. वज्रेश्वरी देवी आणि kalikadevi दोन देवीचं दिसतं इथून व्हिडिओ. आणि ह्या साईडनंही तुम्हाला दाखवतो आहेत, थोडं थोडं जेवढं दिसते तुम्हाला तेवढं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो आहे. बघा इकडे आपण पुढे आलेलो आहे, दर्शन चांगल्या प्रकारचे झालेलं आहे. आणि इथं चुनरी बांधतात, जी तुमची मन्नत, तुमची जी इच्छाकांक्षा आहे तुम्ही मनापासून मागा, तुम्हाला इथून मुर्यात पूर्ण होणार तुमची. आमचे गजूभाऊ आहेत, त्यांची इच्छा कामना पूर्ण हो वज्रेश्वरी देवीला, आमच्या kalikadevi, रेणुका देवीला ही जी इच्छा आहे आमच्या गजूभाऊन जे मागणं मागलं असेल त्याची इच्छा पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आम्ही त्यांना नागपूरहून आपल्याला भेटण्यासाठी आले होते, त्यांना आपण वज्रेश्वरी देवीच्या दर्शनासाठी घेऊन आलेलो होतो. त्याने दर्शन घेतलेलं आहे, त्यांची इच्छा पूर्ण हो. त्यांच्याबरोबर त्यांचे दोस्त मनीष ते आले, ते राहणारे छत्तीसगडचे आहेत, परंतु आले इथं इथंपर्यंत त्यांनी प्रतिस प्रतिसाद दिला आमच्या ह्या येण्याचा. नको म्हणत होते तरी पण मी घेऊन आलो, चला म्हणले पुन्हा या येणं जमणार नाही, तरी सपोर्ट केल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
इथं बघा नंदी आणि पिंड आहे शंकराची. पुढे गेल्यानंतर आपण दाखवत गणपतीची मूर्ती आणि इकडे शंकर शंकर पार्वतीचे हे आहे. बघा इथं आतमध्ये आपण आलेलो आहे. भोलेबाबांची पिंड आहे दर्शन घेण्यासाठी. हे बघा शंकर बाबा, दर्शन घ्या. जय भोले शंकर, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, बम बम भोले. दर्शन घेतलेलं आहे आपण, आता पुढच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. इकडे छोटीशी शंकराची पिंड आहे. इकडं बघा वज्रेश्वरी योगिनी देव संस्थान महंत तपोनिधी वंश परंपरागत विश्वास महेंद्रगिरी वामनगिरी गोसावी असं इकडे पिंड आहे आपले छोटीशी. बघा सर्वजण दर्शन घ्या नक्कीच आणि व्हिडिओ कसा वाटतोय नक्कीच सांगा. सर्वांचंच स्वागत आहे बरं का. हे बघा, मारुती आहे इकडे, तुम्हाला दाखवतो. हे वज्रेश्वरी renukadevi आणि kalikadevi एका ठिकाणीच तिन्ही देवीची मूर्ती आहे. आपण दर्शन घेऊन बाहेर असं आलेलं आहे. बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवत आहे. जेवढं आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय तेवढं दाखवत आहे. बघा आम्ही दर्शन चांगल्या प्रकारे, गर्दी सकाळी लवकर आम्ही घरातून पाच वाजता निघाल्यामुळं आम्हाला गर्दीच भेटली नाही, गर्दी कमी होती. तिकडे नदीमध्ये गेलो होतो, गरम पाण्याच्या कुंडामध्ये स्नान करून दर्शनासाठी आलो. मस्त असं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढचं जाणार आहे, पुढे पुढचा कोणता आहे नक्की तुम्हाला सांगतो. आपण आता मोरे पुढे पाठीमागल्या मंदिराच्या पाठीमागं आलेलो आहे बरं का. एकदम पाठीमागं मंदिराच्या आलेलो आहे. बघा ही रुद्राक्षाचं झाड आहे. इकडं आतमध्ये मंदिर मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊया. दत्ताचं मन मूर्ती आहे आतमध्ये, दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. रुद्राक्षाचं पेठ आहे असं आतमध्ये बघा. हे आमचे दत्त दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण दर्शन चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. बघा कसं कसं आखलेलं आहे बघा, तुम्हाला देखील विशेष वाटत असेल. आतमध्ये कुंप गोल राऊंड केलेला आहे, आतमध्ये रुद्राक्षाचं पेड आहे, हे वरती केलेलं आहे आणि त्याच्या बाजूने काम केलेलं आहे. असं किती विशेष वाटतंय ना बघा. दर्शन चांगल्या प्रकारे झालेलं आहे. घ्या दत्ताचं दर्शन सर्वजण. बघा आपण दर्शन घेऊन आहे ना बाहेर आलेलो आहे. मस्त दर्शन झालेलं आहे असं तुम्ही बघितलं असेल. हे रुद्राक्षाचं पेड आहे, रुद्राक्ष. गर्दी कमी असले थोड्या वेळानं आहे ना.
गर्दी कमी आहे, गर्दी लावलंय ते आता वीस पंचवीस बस येणार आहे इलेक्शनवाले.
हां हां गर्दी बरोबर आहे. गर्दी गर्दी होणार आहेत. आमचे काका म्हणतात बस भरपूर येणार आहेत, वीस पंचवीस बस येणार आहेत, गर्दी होणार नाही.
पंचवीस बस येणार आहेत
पण संडे आहे.
आणि इलेक्शनवाले ना फ्री, बायकांना काय फुकट.
हां गर्दी गर्दी हां गर्दी ही पूर्ण आम्ही खूप वेळा झालेलं आहे. एवढी बॅरगेट लावलेलं आहेत, एवढी सगळी लाईन लावली ना आम्ही दर्शन घेतलेलं आहे पहिलं. पण आज मला फर्स्ट टाईम एवढ्या लवकर आल्यामुळं आम्हाला दर्शन चांगलं भेटलं आणि खाली भेटलं मंदिर, भारी वाटलं दर्शन करून. आणि बघा तुम्हीही या व्हिडिओच्या मधून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा बरं का. दर्शन घेऊन आपण आतून बाहेर येऊन पुन्हा गाभाऱ्यात आलेलो आहे. गाभाऱ्यात जरा थोडं फोटोशूट करूया इथूनच. हे गाभारा आहे पूर्ण देवीचा, इथं आपण जरा थोडं फोटो बी काढूया. वज्रेश्वरीमध्ये renukadevi, vajreshwaridevi आणि kalikadevi चं दर्शन घेतलं. कुंडामध्ये स्नान करून मस्तपैकी दर्शन आम्हाला मंदिर खालीच भेटलं. मंदिराचा सीन बाहेरनं तुम्ही बघू शकता. आमचे गजूभाऊ आहेत, आमचे मनीष दादा आहेत. आम्ही सर्वांनी दर्शन चांगल्या प्रकारचं घेतलेलं आहे. आणि आपण आता पुढची वाट घराकडच्या दिशेने जात आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या चॅनलला जर कोण नवीन असलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.